पुणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये बेकायदेशीररित्या पिस्तल बाळगणारी इस्माला ताब्यात घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना माननीय पोलीस अधीक्षक साहेब पुणे ग्रामीण श्री पंकज देशमुख यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला दिल्या होत्या. दिनांक 23 सप्टेंबर रोजी पुणे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेचे जुन्नर पथक जुन्नर विभागात पेट्रोलिंग करत असताना पोलीस हवालदार दीपक साबळे, संदीप वारे व पोलीस कॉन्स्टेबल अक्षय नवले यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की जुन्नर नजीक कुरणफाटा येथे एक इसम येणार असून त्याच्याजवळ एक गावठी पिस्तल आहे. मिळालेल्या बातमीनुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सदर ठिकाणी सापळा लावून संशयित इसम नामे रोहित सहादू बटनपुरे, वय वर्ष 19, राहणार बहुळ, तालुका खेड, जिल्हा पुणे, मूळ राहणार मदलापूर, उदगीर, तालुका उदगीर, जिल्हा लातूर याला ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती केली असता त्याच्या कमरेला खोचलेला एक गावठी कट्टा मिळून आलाय. त्याच्या ताब्यातून एक गावठी कट्टा आणि एक जिवंत काडतूस जप्त करायला आलंय. सदरबाबत जुन्नर पोलीस स्टेशन येथे गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार दीपक साबळे यांनी फिर्यादी दिली असून गुन्हा दाखल केलाय. वरील आरोपीची वैद्यकीय तपासणी करून पुढील तपासकामी जुन्नर पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री रमेश चोपडे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अविनाश शेळीवकर, पोलीस हवालदार दीपक सावळे, पोलीस हवालदार विक्रम तापकीर, पोलीस हवालदार संदीप वारे, पोलीस हवालदार राजू मोमीन, पोलीस हवालदार Hemant Virole, police constable Akshay Navale, police constable Nilesh Supekar, police home guard Akash Khande यांनी केली आहे. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक Aaj 24 Taas, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.